विधानसभेआधी आज Nanded मध्ये काँग्रेसची आढावा बैठक संपन्न होतीये, ज्यासाठी nanapatole, विजय वडेट्टीवार आणि बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसकडून विभागनिहाय निहाय बैठकांना आता सुरुवात झालेली आहे. विधानसभेच्या दृष्टीनं या सगळ्या मतदारसंघांमध्ये सभा होत आहेत, आढावा बैठका घेतल्या जात आहेत आणि Nanded मध्ये आज काँग्रेसची ही आढावा बैठक होणार आहे. ज्येष्ठ नेते त्यासाठी उपस्थित असतील, पटोले आहेत, वडेट्टीवार आहेत, शिवाय बाळासाहेब थोरात आहेत, हे सगळेजण उपस्थित असणार आहेत. एकंदरीत विभागनिहाय या बैठका घ्यायला आता सुरुवात झालेली आहे. स्थानिक पातळीवर जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणं, आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं त्यांना जबाबदाऱ्या देणं, या सगळ्याची चाचपणी केली जाते. प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. अजिंक्य, काय नेमके महत्त्वाचे मुद्दे असू शकतात आजच्या काँग्रेसच्या बैठकीतले?
नक्कीच Nanded मध्ये आज मराठवाड्याच्या विभागीय बैठकीला बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हम्म
यात Nanded, Parbhani आणि Hingoli या मतदारसंघाचा आढावा घेतला जाणार आहे. Nanded मधील नऊ तर Parbhani मधील चार तर Hingoli मधील तीन असे एकूण सोळा मतदारसंघाचा या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे. या बैठकीसाठी nanapatole, विजय वडेट्टीवार, चंदीतला असतील, त्यानंतर प्रमुख मराठवाड्यातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अकरा वाजता पत्रकार परिषद देखील घेतली जाणार आहे. तसेच अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदाच काँग्रेसने मराठवाड्यामध्ये विशेषतः नाना पटोलेंनी Nanded मध्ये मोठा काँग्रेससाठी जोर लावल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी डी पी सावंत यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती. त्या डी पी सावंताचा फोटोच Nanded मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनर बॅनरवरून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या हे बॅनर देखील चर्चेचा विषय ठरत आहेत. ही बैठक आता अकरा वाजता बारा वाजता सुरू होणार आहे. अकरा वाजता पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे.
जी निश्चित, आणि या सगळ्याचे अपडेट्स दिवसभरात तुमच्याकडून घेऊ. धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीसाठी.